इतिहासात काही नावं अशी असतात जी पुस्तकात नाहीत, पण मातीमध्ये मिसळलेली असतात. काही बलिदान असे असतात ज्यांचा गाजावाजा नाही, पण ज्यावरती अख्ख्या देशाची वाट उभी आहे. अठराशे पन्नासचा तो काळ. इंग्रजांना भारतावरती राज्य करायचं होतं, पण सह्याद्री त्यांच्या वाटेत उभा होता. डोंगर, दऱ्या, कड्या आणि अडखडलेला साम्राज्याचा अहंकार. ज्या वाटेचा शोध तोफा, नकाशे आणि इंजिनांना लागला नाही, ती वाट एका साध्या धनगरानं दाखवली. त्या धनगराचं नाव होतं शिंग्रोबा धनगर. सुमारे अठराशे पन्नासचा तो काळ. जर भारतावरती राज्य करायचं असेल तर मुंबई ही भारताशी जोडली गेली पाहिजे, हे चाणाक्ष इंग्रजांनी ओळखलेलं होतं. त्यासाठी त्यांना रेल्वे मार्ग सुरू करायचा होता. पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे सुरू केली, पण पुढे ती भारताच्या कानाकोपऱ्यात घेऊन जायचे, पण त्यामध्ये सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून जाणारा मार्ग इंग्रजांना बरीच वर्ष सापडत नव्हता. एके दिवशी त्यांना बोरघाटामध्ये मेंढ्यांचा कळप घेऊन जाताना एक धनगर दिसला. त्याने इंग्रजांना विचारलं, तुम्ही काय शोधत आहात? मी तुमची मदत करू शकतो का? तेव्हा इंग्रज त्याच्याकडे पाहून कुत्सितपणे हसले. काही दिवसांनंतर हतबल होऊन इंग्रजांनी त्या धनगराला आपली अडचण सांगितली. तेव्हा त्याने अगदी सहजपणाने त्या इंग्रज अधिकाऱ्यांना मार्ग दाखवला. इंग्रजांनी त्या धनगराला बोलावून, सांग तुला काय पाहिजे, अशी विचारणा केली. सह्याद्रीला जिंकायला आले होते इंग्रज, पण सह्याद्रीचं लेकरू विकत घेता येत नाही हे कदाचित त्यांना माहीत नव्हतं. त्यांनी मला जर काही द्यायचं असेल तर माझ्या देशाला स्वातंत्र्य द्या. माझ्या मातीत स्वातंत्र्य आणि इतिहास थरथर कापला. पण हे ऐकताच त्या इंग्रज अधिकाऱ्याचा राग मात्र अनावर झाला आणि त्यांनी त्या धनगरावरती थेट गोळ्या झाडल्या. बोरघाट फक्त घाट नाही, तो बलिदानाचा दरवाजा आहे. त्याने काही मागितलं नाही, त्याने फक्त स्वातंत्र्य मागितलं. इतिहासाने त्यांचं नाव कमी लिहिलं, पण मातीनं त्याला अमर केलं. जो देशासाठी स्वातंत्र्य मागतो तो कधीही मारला जात नाही.
ही कहाणी आहे देशासाठी स्वातंत्र्य मागणाऱ्या स्वातंत्र्यवीर शिंग्रोबा धनगर यांची. स्वातंत्र्यवीर हुतात्मा शिंग्रोबा धनगर, ज्यांचे आजही बोरघाटामध्ये एक छोटेसे मंदिर आहे. इंग्रजांना सापडत नसलेली वाट हुतात्मा शिंग्रोबा धनगर यांनी एका चुटकीसरशी दाखवली, पण त्या बदल्यात कृतघ्न इंग्रजांनी त्यांना मात्र गोळ्या घातल्या. आज रस्ता धावतो, पण शिंग्रोबा धनगराचा त्याग थांबू देऊ नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण इतिहास गप्प राहिला, आता आपण गप्प राहू नका. जय हुतात्मा शिंग्रोबा धनगर, जय भारत.